स्वागत आहे तुमचं इन गोवा चोवीस तासमध्ये. कोरगाव येथे आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमांतर्गत स्थानिक उद्योजक, स्वयंरोजगार इच्छुक आणि नागरिकांना विविध सरकारी योजनेंची माहिती देण्यात आली. कार्यक्रमात स्वयंरोजगार, कौशल्य विकास आणि शासकीय सहाय्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. गोव्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी या उपक्रमाची महत्त्वपूर्ण भूमिका असेल, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.
ह्यो जो कार्यक्रम गोवा अंतर्गत आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोवा ह्याच्या अंतर्गत ह्यो विशेष आरोग्य शिबीर आणि हे बाकीचे डिपार्टमेंटाचे लोक घेवन आमी कार्यक्रमाची सुरवात केल्ली आसा. कारण अवेरनेस ही जाय. गांवांत कोरगांव हे गांव आमचो सर्वसादारण सगळ्यांत मोठो गांव आसा सबंद गोव्यात. त्याच खातीर अशे शिबीर, अशे अवेरनेस जायत थंय जावपाक जाय आनी गरज आसा. कारण माहिती दिवप, माहिती घेवप ही सगळ्यांत बरी गजाल आसता. हेल्थ सेंटरासून आमची जी प्रभुदेसाय आसा तेजी सगळी टीम आसा हांगासर, ती एंटायर टीम तुमकां ती म्हायती दितली आनी हांगासून सुद्दां आपल्या शब्दान ती तुमकां सांगतली की कितें कितें आपल्या बरोबर हांगासर घेवन येयला, कितें कितें तुमकां सगळें सांगपाक जाय. त्याच बरोबर कदंबा डिपार्टमेंटाचे सुद्दां लोक आयिल्ले आसा. ते स्मार्ट कार्ड जो कदंबा कार्ड आसा तेचेच करून तुमकां विविध तरेची म्हायती दितले.
तुमकां एक दोन उतरांनी कसली कसली सेवा आमी हाडल्या त्या बद्दल म्हायती दिता आनी एक सद्या टी बी कॅम्पेन चालू आसा त्या बद्दल म्हायती दिता. आमच्या कडेन आतां आभा कार्ड जावंक शकता. रजिस्ट्रेशन जावन तुमची शुगर चॅक जातली, हिमोग्लोबीन चॅक जातला, जनरल चॅकअप डॉक्टर करतले. दाताचो डॉक्टर येना, पण दांत चॅकअप करपाक न्हय तर तोंडाक खंय अल्सर आसा, कारण आजकाल कॅन्सराचो प्रमाण वाडलेलो आसा आनी आमचे दाताची जावं तोंडाची तपासणी आमी कमी प्रमाणान करून घेता. सो ती तपासणी जातली तोंडाची. मागीर आमची डायबेटीक कावन्सिलर आसा, ती डायबिटीज ज्या मनशाक आसा ताका किंवा प्री डायबेटीक म्हणजे डायबिटीज जावच्या आदी मातशी शुगर मेळूंक शकता, तांकां म्हायती दिवपाक आनी काय तेंच्यांनी करूंक जाय, काय पावलां उचलूंक जाय ह्या कमी जावपाक, त्या बद्दल म्हायती दितली. दोळ्याची तपासणी करपाक आमचे कडेन आसा, ती फक्त दोळे तपासून तुमकां फुडें काय करूंक जाय जाल्यार म्हणजे प्रॉपर तपासणी इन्स्ट्रुमेंट घेवन न्हय, अशीच बघतली आनी तुमकां जर फुडें तपासणी जाय जाल्यार हॉस्पिटलान आपोवन तेंची मशिनाचेर तपासणी करतली. मग तुमकां.